नमस्कार मंडळी, आज फिरायला गणपतीपुळे जयगड आणि आज सोबत सगळं कुटुंबासोबत फिरायला जातोय. आज रविवार सुट्टी. बघू आता आता नाश्त्याला कागव्यात पॅसिफिक हॉटेलला थांबलोय. आपण आता जय विनायक मंदिरामध्ये पोचलो आहेत. तुम्हाला दाखवतो मंदिर आता कसं आहे ते. हे स्टार्टिंगचा मेन गेट आहे. मंदिर बघू शकता तुम्ही. हे मधीच झाड. अजून आपल्याला गणपतीपुळ्याला पण जायचं आहे. आता जयगडचा जय विनायक मंदिर पहिला आपण बघून घेऊ. हा पूर्ण असा मंदिराच्या सभोवतालचा परिसर बघा. हे मंदिर बघू शकतात. मंदिराकडे जाण्याचा मार्ग, सोबत गार्डन पण आहे सुंदरपैकी असा.
ही फुलं बघा. आणि हा तलाव बघा, तलावात मासं बघा. बघू शकता तुम्ही जय विनायक मंदिर. पुन्हा बाजून तुम्हाला मंदिर दाखवतो पहिला. ही मंदिराची मागची बघू बाजू. खालच्या साईडला हा तलाव आहे.
हॅलो,
का असं करते ग? हॅलो म्हणते या खाली कशाला?
जय विनायक मंदिर आता आपलं बघून झालं आहे. आता आपण गणपतीपुळे जाणार आहोत. आता पोचलोय गणपतीपुळ्याच्या मंदिरात आणि सोबतीला आलाय तो पाऊस. बघू शकता गणपतीपुळेचं बीच आणि समुद्र. समोर बघताय तो गणपतीपुळ्याचं मंदिर. बघू शकता आपल्या गणपतीपुळ्याचा आणि त्यासोबत समुद्राच्या लाटा पण तुम्ही बघू शकतात आज.
आज पावसाळी वातावरण आहे सगळीकडे, तुम्ही बघू शकता. आणि गर्दी बघा किती आहे. आपलं आता दर्शन आणि प्रसाद घेऊन झालेला आहे. आता आपण बीचकडे जाऊया. तुम्ही बघू शकतात समोर बीच. आज समुद्राला तर खूप पाणी आहे आणि भरपूर मोठ्या लाटा पण येत आहेत आज. बघू शकता तुम्ही, भरपूर लाटा येतात त्या. लाटा बघू शकता तुम्ही. आणि आज गर्दी, रविवार आहे तर आज गर्दी फुल आहे बीचवर. बघू शकता तुम्ही सगळीकडे. जय विनायक झालेला आहे, आता गणपतीपुळे पण. आता पुढचा ठिकाण बघूया कुठे जायचं ते, अजून नक्की नाही. आता बघू घरातले काय म्हणतायत कुठे जायचे ते. माझ्या घरातले म्हणतात आरे वारेला जायचं वगैरे. मी बघतो भंडारपुळ्याला सनसेट पॉइंट आहे तिथे, किंवा नाही तर आरे वारे, बघूया आता. मगाशी गणपतीपुळ्याला बोललो की कुठे फिरायला जायचं म्हणून आता जयगड झाला, गणपतीपुळे झाला, आता भंडारपुळ्याच्या सनसेट पॉइंटला जातोय. राणी बोलली की भंडारपुळ्याच्या सनसेट पॉइंटला जाऊया. तर असा हा बघा भंडारपुळ्याचा सनसेट पॉइंट. आणि खाली सनसेट पॉइंटला जाताना अशा पायऱ्या आहेत खाली सनसेट पॉइंटला.
बाजूला राहा मी. बघू शकता तुम्ही भंडारपुळ्याचा सनसेट पॉइंट बघू. हा खालच्या साईडला आहे तो भंडारपुळे आहे, भंडारवाडा. हा भंडारवाडा सनसेट पॉइंट आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही पूर्ण. समुद्रात बघा बोट वगैरे जाते, पूर्ण व्ह्यू भंडारपुळ्याचा. सोबत सगळे आले. हा वहिनी बघा काय बघ करतायत, फुलं काढतायत, फोटो काढणार नुसतं. पप्पा आधीच पप्पाने आधीच फोटो काढायला नंबर लावले नाही खाली. ते बघा खाली जाऊन बसलेत आधीच फोटो काढायला. बघू शकता भंडारपुळ्याचा सनसेट पॉइंट. तुम्ही पण मस्त व्ह्यू बघा कसा आहे तो, आणि एकदा नक्की या प्लेसला व्हिजिट करा. भंडारपुरे झाला आता आणि आता आरेवारेच्या बीचच्या इथं आलोय. तर आरेवारेला खाली जायला आहे, तिकडे आता जातोय खालच्या साईडला जायला. हे आरे आरेवारे ते आरेवारे साईडच्या रोडच्या सगळ्या जागा, आणि तिकडून या खालच्या साईडला जायला तिकडे आता जातोय. आता माझ्या आधी पप्पा पण पोचलेत तिकडे. पाऊस. रत्नागिरीत आलेलो फक्त जयगड, जय विनायक मंदिर आणि गणपतीपुळे या दोन ठिकाणासाठी. पण नंतर घरातले बोलले की अजून फिरायला जायचं, म्हणून भंडारपुळेचा सनसेट पॉईंट आणि नंतरला आता आरेवारेचा पॉईंट घेतलेला आहे. आता बघू अजून कुठे जायचं की आता घरात परत जायचं. अजून तरी पावसान की हजेरी अजून धरला ना जायचं, त्यामुळे आता काय आरेवारेची तर काय फोटो काढू शकत नाही. भंडारपुळ्याची तर फोटो काढत होतो, पण ते पाऊस आला त्यामुळे तिथनं लगेच निघालो आणि जास्त व्हिडिओ पण करायला भेटले नाही. आता इथं आरेवारेची इथं पण पाऊसच आहे, आता काय लास्टचा स्पॉट आहे म्हणून व्हिडिओ करतोय. बघू आता.
आरे वारे फिरून झाला आणि आता डायरेक्ट रत्नागिरीमध्ये रत्नदुर्ग किल्ल्यावर आलो आहे. आता त्यात भगवती देवीचं मंदिर आहे, तुम्ही मागे बघू शकतात प्रवेशद्वार आहे हा किल्ल्याचा. तर आज जाऊन भगवती देवीचं मंदिर बघूया आपण. मागच्या टाइमला पण मी आलेलो या किल्ल्यावर, तेव्हा सगळे मित्र सोबत होते. आता सगळं कुटुंब सोबत आलेलं आहे. भगवती देवीचं मंदिर हा रत्नदुर्ग किल्ल्यावरचा. रत्नदुर्ग किल्ल्याच्या समोर आता नवीनच झालेले रत्नदुर्ग शिवसृष्टी पा तुम्ही पाहू शकता. आता हे समोर दिसते ते रत्नदुर्ग शिवसृष्टी आता नवीनच केलं आहे, तिथे पण आता जाऊया. बघू शकता तुम्ही शिवसृष्टी कसं केलं आहे ते. आणि हा आहे तो रत्नदुर्ग किल्ला. तुम्ही तो पॉइंट बघू शकता, पानभुयार असा हा पानभुयार पॉइंट. आणि इकडे वर जातात ते क कडेलोट ठिकाण वर आहे, तर त्या साईडला आहे हे रत्नदुर्ग शिवसृष्टी. आणि इकडं असलेला हा रत्नदुर्ग किल्ला.
आजच्या दिवसासाठी एवढंच. आता घरी निघालो आम्ही, तर परत पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.